अध्यक्ष यांनी स्वतःची स्वाक्षरी केलेली आहे. हा ॲड्रेस टॅग पुन्हा बॅलेट युनिटला अशा प्रकारे टिक्सोच्या सहाय्यानं फिक्स करण्यात यावा, सहाय्यानं फिक्स केलेला आहे, जेणेकरून हा फाटणार नाही किंवा खराब होणार नाही. आता हा रिझल्ट सेक्शनच्या बाहेरील दरवाजावरती ग्रीन पेपर सील दिसत आहे. ए बाजू वरच्या बाजूला आहे, बी बाजू खाली आहे. ग्रीन पेपर सीलच्या ए या लेटरवरील वॅक्स पेपर काढण्यात यावा आणि हा ए भाग हा रिझल्ट सेक्शनच्या बाहेरील दरवाजावरती अशा पद्धतीनं चिकटवण्यात यावा. ग्रीन पेपर सीलच्या ए भागावरती अशा पद्धतीनं चिकटवण्यात यावा. मतदान केंद्राध्यक्ष यांच्यासाठी एक सूचना आहे. आपल्याला देण्यात आलेले जे सील आहे त्याच्यामध्ये ग्रीन पेपर सील आहे, स्पेशल टॅग आहे किंवा ॲड्रेस टॅग असेल, यापैकी कोणतंही खराब झालेलं स्पेशल टॅगवरती सर्व उपस्थित प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष यांना स्वाक्षरी केलेली आहे. त्यानंतर याच्यावरती आता सांगितल्याप्रमाणे लाखेचं सील केलेलं आहे, त्यासाठी या पुट्ट्याचा वापर केलेला आहे. स्पेशल टॅगवरती सील केल्यानंतर हे स्पेशल टॅग या क्लोज बटनाच्या बाजूला अशा पद्धतीनं बसवण्यात यावं, जेणेकरून क्लोज बटन हे रिकामं राहील आणि ज्या वेळेला मतदान संपल्यानंतर मतदान यंत्र मतदानासाठी बंद करायचे त्यावेळेला आपल्याला रिझल्ट सेक्शनचा वरील क्लोज कॅप काढून हे क्लोज हे बटन आपल्याला दाबता येईल. अशा प्रकारे स्पेशल टॅगनं रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा सील झालेला आहे. त्यानंतर रिझल्ट सेक्शनचा बाहेरील दरवाजा हा बंद करण्यात यावा. हा दरवाजा बंद केल्यानंतर तो आपण ॲड्रेस टॅगच्या सहाय्यानं सील करून घ्यावा. अशा प्रकारे रिझल्ट सेक्शनचा बाहेरील दरवाजा हा ॲड्रेस ॲड्रेस टॅग लावून.
मॉकपोल कशा पद्धतीने करायचा, त्याच्यानंतर मग आपल्याला सिलिंग कसं करायचं मॉकपोल नंतर, हे सरांनी अतिशय सविस्तरपणे सांगितलेलं आहे. आणि आता पुढचं जे आहे म्हणजे मतदान सुरू झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर त्याचं जे सविस्तर ट्रेनिंग आता मी देतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी काय आहे, आपल्याला ई व्ही एमचा प्रोटोकॉल माहिती पाहिजे, बरोबर. ई व्ही एमचा प्रोटोकॉल म्हणजे काय, आपलं समजून घ्या मतदान सुरू झालेलं आहे, मतदान सुरू झाल्यानंतर जर बी यू बंद पडला तर काय करावं लागेल, कोण सांगेल बरं का? बी यू बंद पडला नादुरुस्त झाला तर काय करावं लागेल, संपूर्ण संच बदलावा लागेल. बरं, मॉकपोल घ्यावा लागेल का त्यावेळेस? किती मतांचा घ्यावा लागेल? एक एक मतांचा घ्यावा लागेल. आणि जर व्हीव्हीपॅट बंद पडला तर काय करावं लागेल? फक्त व्हीव्हीपॅट बदलावा लागेल. मग मॉकपोल घ्यायची गरज आहे का त्यावेळेस? आपण तर सेट बदलला तर मॉकपोल घेतो ना, मग व्हीव्हीपॅट बदलला तर मॉकपोल घ्यायची आवश्यकता आहे का?
नाहीये, बरोबर? तर हे प्रोटोकॉल आपल्याला माहिती पाहिजे. हे जो चार्ट आहे याच्यामध्ये सविस्तरपणे दिलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा, प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेदरम्यान जर बी यू मध्ये दोष झाला तर काय करावं लागेल आपल्याला? तर संपूर्ण सेट आपल्याला बदलावा लागेल आणि त्याच्यानंतर काय करावं लागेल, प्रत्येक उमेदवाराला एक एक मतदान आपल्याला करून पाहायचंय.
एकत्र जेवायला बसू किंवा बाहेर खूप मोठी रांग लागली तरी पण आपलं आतमध्ये शांततेतच काम चालू आहे, हे आपल्यालाच फक्त माहिती आहे, असं कृपया कोणी याच्यात राहू नका. तुमचं सगळं हे वेबकास्टिंगमध्ये काय चालू आहेत घटना त्या सुद्धा कळणार आहे. एखाद्या मतदान केंद्रामध्ये पाच दोन मिनिटं किंवा एक सेकंद जरी तुम्ही नसाल तरी आम्हाला वरून फोन येतो की दोनशे तीस नंबरच्या मतदान केंद्रामध्ये कुणी दिसत नाही, किंवा एखाद्या मतदान केंद्रामध्ये खूप रांग लागलेली आहे तर काय अडचण आहे असं आम्हाला विचारणं होते. तर त्याच्यामुळे आपली जी काही तिथली जी का कार्यपद्धती आहे, जी काही निश्चित करून दिलेली कार्यपद्धती आहे त्या पद्धतीनेच आपण काम करणं अपेक्षित आहे. कुठल्याही केंद्रावरती गर्दी होणार नाही. जेवणाचं सगळ्यांना जेवण केलं पाहिजे बरोबर, परंतु जेवण हे रोटेशनमध्ये करायचं आहे. तुमच्या बाहेर गर्दी असो किंवा नसो, जे काही ते हिंगोली जिल्ह्यातलं होतं मला वाटतं, हिंगोली जिल्ह्यातलं तिथे बिलकुल गर्दी नव्हती, लोक एकदम रिकाम होतं आणि जेवण आलं होतं, म्हणून त्यांना वाटलं की जेवून घेऊ सगळे. तर त्या लोकांवरती नंतर कारवाई करायची वेळ आली म्हणजे जिल्हाधिकारी महोदयांना आणि ई सी आयला. त्याच्यामुळे असं होणार नाही हे आपण सगळ्यांनी लक्ष द्या. आपल्या केंद्रावरती कुठल्या प्रकारच्या रांगा लागणार नाही ह्या अनुषंगाने पण आपण रोटेशनमध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचं जे काही प्रशिक्षण आहे ते तहसीलदार साहेब घेतील. त्याच्यानंतर परत जे काही तुम्हाला फॉर्म दिले आणि त्या टीमला तुमच्या मतदान केंद्रावरच्या प्रत्येक गोष्टीचं बारीक सारीक हे दिसणार आहे. मागे कदाचित तुम्हाला माहिती असेल अकोल्यामध्ये किंवा यवतमाळमध्ये काही लोक सगळं बंद करून जेवायला बसले होते.